नमस्कार मित्रो, मी सिद्धांत आणि आज घेऊन आलोय पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ. आज आपण shimgyachi songa काढणार आहोत दरवर्षीप्रमाणेच. याआधी तुम्हाला व्हिडिओजमधून आपण पालख्या वगैरे दाखवल्या, त्या व्हिडिओजना तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलात, त्याबद्दल सर्वांचेच धन्यवाद. तर आज आपण shimgyachi songa काढणार आहोत. हे बघा इकडे असे पोलीस बिलीस तयार झाले, सगळेजण आतमध्ये तयार होत आहेत. थोड्या वेळात बघूयात काय काय वेशभूषा केल्यात सगळ्यांनी. आणि भरपूर आजूबाजूच्या गावची, त्यानंतर मंडणगड तालुक्यातून वगैरे सुद्धा आपल्या इकडे खेळ येत असतात. तर आज आपण आपल्याच गावामध्ये ही सोंग काढतोय. तर शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा.
प्रमाणे हे बघ, पहिला सोंग आलेला आहे.
इकडे बघा, इकडे बघा सगळेजण तयार झालेत. हे काहीतरी वेगळंच. हे आधी तुम्ही कधी बघितलंय का? नक्की कमेंट करा आम्हाला, कमेंट करून सांगा.
हे बघा कसा होतोय तो बघा.
<laughs> ही पोटावर काढलेली सगळी कलाकृती आहे. <laughs> जितेश भाई इकडे कोंबडा बिमडा आहे, आपला sankasur आहे इथे, आपला sankasur पण आहे आणि बाकीचे पण सगळेजण आहेत तयार झालेले. जय श्रीराम. हा बेबी दे दो हमको भी दे दो. <laughs> प्लास्टिकच्या नोटा वाटतायत. <laughs> कोण आहे रे? तेजस शेट्टे. <laughs> पांडू आणि माधू हवालदार ना, साधू आलाय श्रीवर्धनवरून. <laughs> अरे पेटवतो sankasur आहे आपला. आणि इकडे जोकर बिकर सगळं, अस्वल विस्वल भरपूर काय काय आहे. रावण आहे, हार्दिक पांड्या पण आहे. हार्दिक पांड्या <laughs> नाही इकडे राम लक्ष्मण ना, राम लक्ष्मण आणि सीता असे असा गेटअप केला यांनी. हे बघा इकडे सीता बनलाय आपला पार्श्व, हार्दिक राम राम बनलेला आहे, शौर्य लक्ष्मण बनलेला आहे. आणि अरे याचं नाव श्रेयस, श्रेयस हनुमान बनलेला आहे. आता सगळ्यांनी गेटअप केलाय मस्तपैकी.
हबीबी कम टू कोकण.
होय.
It's Indian currency, bro. Not in South Africa.
कोण रे? अरे या बघ. ए राजू.
हाय तो दादा हाय.
Hey bro, hey bro, please take my Indian currency. This is not Indian Dubai, it's Indian currency, bro. Please give me, please give me Indian currency, bro.
पाचशेच्या नोटा आहे. अबे अबे हे परत, हे परत परत.